छत्रिवात्रपति गंाजी महाराज जय भवानी छत्रपती शिवाजी महाराज की जय लढेंगे जिंकेंगे अरे श्रीरामचे हक्क आहे कुणाचे मापाचे जय भवानी जय शिवाजी तारखेच्या मराठा आरक्षण मोर्चाच्या निमित्तानं वेडा गावातून सर्व मराठा समाज बांधव आम्ही आज मुंबईला जाण्यासाठी निघत आहोत आणि ओबीसीमधून मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे त्यासाठी आमचे मराठा योगदार मनोज साहेब यांना पाठिंबा देण्यासाठी मिरज तालुक्यात असून किंवा बेडक गावातून जास्तीत जास्त मराठा समाज बांधव आम्ही आता निघत आहोत आणि त्यांना पाठिंबा देऊन तिथं मराठा आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही तिथं माघार घेणार नाही आम्ही आम्ही बेडक मराठा समाजच्या वतीनं नारायण पाटलांना पाठिंबा देण्यासाठी व मराठा आरक्षण घेण्यासाठी जवळजवळ आज सकाळी आमच्या बैठकीतून एक तीस एक गाड्या निघत आहेत आणि आज सध्याकाळी पन्नास गाड्या निघतील तरी आम्ही सर्व मराठी समाज सर्व स्वयंसेवक कार्यकर्ते तसेच आमच्या गावातील सर्व नेते मंडळी सर्वजण मुंबईला जाऊन इथं मराठा आरक्षण घेतल्याशिवाय माघारी येणार नाही तरी सर्व राहिलेल्या बाकीच्या समाजाने आम्हाला पाठिंबा द्यावा पार ही एक त्याला विनंती आहे मी क्रांतिकारी संघोष्दा आदरणीय मनोज जयंग पाटील साहेब मराठा समाज आरक्षणासाठी गेली दोन वर्षाला विविध आंदोलन उपोषण करत आहेत आतापर्यंत झालेल्या आंदोलनामध्ये समस्त बेडकवासी सामील होते आता देखील बेडक बेडकमधून सत्र मराठा समाज बंद पाचशेच्या संख्येनं आज मुंबईच्या दिशेने आम्ही जात आहोत तरी सकल स मराठा समाज पाठिबांशी इतर समाज बांधव देखील आमच्यासोबत येत आहेत आम्ही सर्वांचा आभार मानतो आणि अजून पण उद्या एकोणीस तारखेला उद्या मुंबई उपोषण तरंगाचं होणार आहे अजून पण वेळ गेले नाही वेळ गोष्ट पंचकोष किंवा मिरज तालवे सर समाज मराठा बांधवानी मुंबईच्या दिशांनी यावं असं मी त्यांना आवाहन करतो एक मराठा